Satyavichar.in, समस्या तुमची, बातमी आमची.
संत साई स्कूल येथे 75वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. उत्सव तीन रंगांचा, आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांसाठी, ज्यांनी भारत देश घडविला. 75वा प्रजासत्ताक दिन चिरायू हो हो. संत साई इंग्लिश मीडियम हायस्कूल, भोसरी या ठिकाणी 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळेचे संस्थापक अध्यक्ष श्री शिवलिंग ढवळेश्वर सर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी त्यांच्यासोबत शाळेतील माजी विद्यार्थी, शिक्षक, शिक्षक पालक प्रतिनिधी, शाळेतील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजच्या कार्यक्रमाचे औचित्य साधून प्रथमतः भारत मातेच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून हळद कुंकू समर्पित करून औक्षण करण्यात आले. राष्ट्रतेजाची प्रतीक असणारी क्रांतीची मशाल प्रज्वलित करून मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. तदनंतर शाळेतील विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात शिस्तबद्ध पद्धतीने संचलन केले. भव्य रॅली काढण्यात आली. शाळेतील वातावरण आज देशभक्तीने प्रेरक असेच तिरंगामय झाले होते. अतिशय उत्कृष्टरित्या लहान गटातील विद्यार्थी वेदांत जाधव, ऋतुजा गवारी, अमृता तोत्रे, स्वराज शिंगाडे यांनी प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन केले. स्वाती मोघे मॅडम यांनी त्यांना मार्गदर्शन केले. प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध गुणदर्शनाचे, देशभक्तीपर गायनाचे कार्यक्रम सुद्धा सादर करण्यात आले. विद्यार्थ्यांनी विविध सामाजिक संदेश देणारे देशभक्तीपर भाषणे सादर केली. सर्वांनी टाळ्या वाजवून विद्यार्थ्यांच्या या देशभक्तीपर सांस्कृतिक कार्यक्रमांना दाद दिली. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून शाळेतील माजी विद्यार्थी, MS कॉम्प्युटरचे शिक्षण घेतलेल्या स्वप्ना देवी घुले, अकाउंटंट उर्मिला परमार आणि डॉक्टर जुही झा या उपस्थित होत्या. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने सर्वांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले व शुभेच्छा दिल्या. तदनंतर प्रातिनिधिक स्वरूपात अजित लक्ष्मणराव मेदनकर यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना प्रजासत्ताक दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना त्यांनी आपले संविधान आणि संविधानाचे महत्त्व याविषयीचे बहुमोल मार्गदर्शन केले. शाळेचे संस्थापक अध्यक्ष श्री शिवलिंग ढवळेश्वर सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना आहार, आरोग्य, संस्कार याविषयीचे बहुमोल असे मार्गदर्शन करताना राष्ट्रहित जोपासणे महत्त्वाचे असल्याचे सांगितले. संस्कारक्षम विद्यार्थी हाच उद्याचे भविष्य असून बलशाली राष्ट्र घडवण्यास समर्थ असल्याचे त्यांनी सांगितले. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना प्रजासत्ताक दिनानिमित्त खाऊ वाटप करण्यात आला. संगीता शिंदे यांनी आभार मानले आणि देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात योगदान देणाऱ्या क्रांतिकारकांचे स्मरण करून शेवटी वंदे मातरम गीत होऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रम संपन्न होण्यासाठी अध्यक्ष श्री शिवलिंग ढवळेश्वर सर, संचालिका सुनीता ढवळेश्वर मॅडम, उपमुख्याध्यापिका रुपाली खोल्लम मॅडम, स्वाती मोघे मॅडम, श्री मनोज वाबळे सर, रिया पोद्दार, सुहासिनी बदोले, काशीनाथ कतनल्ली, प्रमोद शिंदे सर, शिक्षक पालक प्रतिनिधी अजित मेदनकर, राजेश जगताप, मनोहर शिंदे, आजी माजी विद्यार्थी, शिक्षक वृंद, विद्यार्थी, पालक सर्वांचे सहकार्य लाभले.
Stand for sacrifice, white the symbol of peace.
Green for prosperity and the India of our dreams. The chakra denotes growth for progress for one and all. The leader of nation of the world, our country stands tall. The chakra denotes growth and progress for one and all. The leader of nations of the world, our country stands tall. ये तिरंगा हमारा ऊंचा रहेगा, ये तिरंगा हमारा ऊंचा रहेगा. The tricolor of India flutters atop with pride. Saffron, white and green, it holds the chakra firm inside. ये तिरंगा हमारा ऊंचा रहेगा, ये तिरंगा हमारा ऊंचा रहेगा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Satyavichar.in news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.